नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 24 मे रोजीचा चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आता वरती सर्व मित्रांनो आपलं व्यापाऱ्यांच्या म्हशी वगैरे असतात, दुधाच्या लागण म्हशी जे आहेत ते गेटच्या समोर लागण म्हशींचा बाजार वगैरे भरलेला असतो. आता बाजार वगैरे बघा इथं, आता बाजार भरतोय. आता वरती सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी, आता व्यापाऱ्यांच्या म्हशीची किमती वगैरे असते मित्रांनो, ती लाख रुपयाच्या वरतीच असते, लाखच्या खाली किंमत राहत नाही. जी गावरान वगैरे राहते तिचीच लाखच्या खाली राहते, जी जाफराबादीमध्ये असते तिची लाखच्या वरती किंमत वगैरे असते. आता म्हशी वगैरे बघा इकडे तुम्ही. तर तुम्हाला आपण आजच्या व्हिडिओमध्ये लागण म्हशीसुद्धा दाखवणार आहोत आणि दुधाच्या म्हशी पण. आता एक म्हैस बघा इकडे, हे बघा, एक नंबर वस्तू आहे. आपली का? आपली का? तर बघा मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही. मेहून बाहेर आहे. कुठले तुम्ही?
येंद्रून.
इंद्रूनचे आहे का? बरोबर. किती दिवस बाकी आहे?
8 दिन बाकी आहे.
अजून 8 दिवस बाकी आहे का? काय सांगायला किंमत वगैरेची?
1,20,000.
1,20,000 सांगायला आहे. व्यवहारात 100% कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल.
बरोबर. तर बघा मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त 100% होणार आहे.
नुरा आहे, नुरा.
मोरामध्ये काही? बरोबर. तर बघा मित्रांनो, मोरामध्ये म्हैस बघा तुम्ही. किती वेळ आला ही? किती वेळ? दुसऱ्यामध्ये आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं? बोला.
9145052159.
नेहमी म्हशी राहता का आपल्याकडं?
नेहमी म्हशी राहतात.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, नेहमी त्यांच्याकडं म्हशी राहतात त्यांच्याकडं. इकडं पण आपले आहे का? बरं.
ही गाभण आहे, ही चिकवाली.
एक गाभण आहे, एक चिकवाली. तर बघा मित्रांनो, एक गाभण आहे. ही कधी जनलेली? कधी जनली होती?
रात्री जणेली.
ही रात्री जनलेली आहे का? तर चिकवाली. कशी चालाली अंदाज दुधाला? दुधाला कशी चालाल अंदाज?
12 लिटर दिन ना.
दोघा टायमाला. तर बघा मित्रांनो, दोघा टायमाला 6-6 लिटर दूध देणार आहे.
नंबर दिन ना.
मुरामध्ये आहे. जर तुम्हाला म्हैस खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. येंद्रूंचे राहणार आहेत ते.
या भाऊचा बी घ्या भाऊ.
बरोबर. हिचे किती सांगायला?
90,000 सांगू राहिलो.
90,000 रुपये सांगायला आहे. गाभण आहे का?
गाभण आहे ना?
गाभण आहे ना? हो, चालेल चालेल. तर बघा मित्रांनो, ही गाभण आहे, ही चिकावरची. चालेल चालेल बरं का. तर बघा मित्रांनो, आता इकडे एक मोठी म्हैस आलेली आहे बाजारमध्ये. तोलावर आहे काही?
तोलावर.
बरोबर. तर बघा मित्रांनो, तोलावरची म्हैस आहे. काय सांगायला किंमत वगैरे या म्हशीची?
1,70,000.
1,70,000 सांगायला आहे. काही मागणी लागली का बाजारमध्ये?
हो, लागली ना. मालक काशीनाथ. लागली ना.
कितीला मागितली म्हैस?
1,35,000.
1,35ला मागितलेली, 1,70 सांगायची. बरं. तर बघा मित्रांनो, मोठी म्हैस आलेली आहे बाजारामध्ये.
तसं नाही.
बरं बरं कुठले आहे तुम्ही?
चाळीसगाव.
चाळीसगावचे, प्रॉपर चाळीसगावचे आहे का? बरं, मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं?
हो, आहे ना.
बोला.
9307688698.
कधी म्हशी मिळतील का आपल्याकडं?
कधी बी.
बरं बरं तर बघा मित्रांनो,
बाजार नसला तरी इतर दिवशी बी घेऊन देतो.
बरं बरं तर बघा मित्रांनो, बाजार जरी नसला तरी म्हशी मिळणार आहे. मोठी म्हैस आलेली बाजारमध्ये. 1.70 सांगायची किंमत आहे म्हशीची. जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा. मोठी म्हैस आहे. पण तुम्हाला चाळीसगावचं म्हैस बाजार नेहमी शॉर्टमध्ये दाखवत असतो. दुधाच्या म्हशी तुम्हाला त्या पण दाखवतो आणि लागण पण दाखवतो. आता बाजारामध्ये म्हशी तर आलेले असतात, पण कसं आहे, प्रत्येक म्हशीची काही बाजारामध्ये किंमत वगैरे सांगता येत नाही. त्यामुळे आपण तुम्हाला काही मोजक्या दुधाच्या म्हशी दाखवतो आणि काही लागण म्हशी दाखवतो.
तो कितने की देगा?
आता या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
कौन मांग रहा? ले, मांगने वाले मांगे तो मांग लेना, पकड़ना. कितने की देगा फाइनल बोल.
त्या म्हशी बघा मित्रांनो, मोठ्या मोठ्या म्हशी बाजारामध्ये आलेल्या. सध्या बाजारामध्ये शेतकऱ्याच्या म्हशी खूप कमी येत आहे. आता कसं आहे, थोडं पुढच्या जून जुलै नंतर चांगल्या म्हशी येतात बाजारामध्ये. आता सध्या म्हशी कमी आलेली आहे. आपण तुम्हाला जास्त करून म्हशी फक्त बाजार दाखवतो, किंमत वगैरे विचारली नाही. तुम्हाला माहिती आहे, व्यापाऱ्यांच्या म्हशीची किंमत 1 लाखच्या पुढेच असते जाफराबादीमध्ये घेतली तर. बघा मित्रांनो, इकडे हा जो गेटचा समोर बाजार भरलेला असतो ना, हा लागण म्हशींचा बाजार असतो. हे बघा, तर याच्या पुढं दुधाच्या म्हशीचा बाजार भरलेला असतो. जर तुम्ही एखाद्या वेळेस नवीन आले तर तुम्हाला असं वाटेल की हाच बाजार आहे, पण पुढं पण बाजार भरलेला असतो. हे बघा, इकडे एक म्हैस आलेली लागण. किती महिन्याची हो? 6 महिन्याची का? तर बघा मित्रांनो, 6 महिन्याची म्हशीची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही. काय किंमत आहे हो म्हशीची? 85 सांगायला आहे का? तर बघा मित्रांनो, 85,000 सांगायची आहे. व्यवहारात 100% कमी होईल. म्हस वगैरे बघू शकता तुम्ही. आता इकडं बघा, हे व्यापाऱ्यांच्या म्हशी नेहमी बाजारामध्ये 40 ते 50 म्हशी लागण म्हशी आलेल्या असतात. आता हे बघा, ही 5 महिन्याची.
अशी द्या भरण ना द्या नजर काम करून तुझी 5 महिन्याची निघली ते.
आता ही जी आहे मित्रांनो, ही 5 महिन्याची आहे म्हैस वगैरे बघा. तर बघा मित्रांनो म्हशी वगैरे. आता हिचे 65,000 सांगायचे मोठी म्हशीचे. ती तुम्हाला अगोदर दाखवली, तिचे 65 सांगायचे.
पण काही आहेत 7-7 महिन्याच्या. आता म्हशीची किंमत असते मित्रांनो.
8 महीने की म्हैस है.
आता हे बघा, ही मोठी म्हैस आहे, 8 महिन्याची म्हैस आहे. हे जे आहेत मित्रांनो, डॉक्टर आहेत, म्हशी चेक वगैरे करतात, त्यांच्याकडे पण म्हैस आहे आज.
हाँ, 8 महीने की, 8 महीने की. अरे म्हैस एक.
तर बघा मित्रांनो, म्हैस 8 महिन्याची आहे.
पीछे, ऊपर, आगे, पीछे सब.
इधर क्या तुम चालायला आम्हाला
एक
ये दे इधर.
ज्यादा काय को बोल रहे?
अरे
वो देख, तू भी घर का ऐसा भी गरीब म्हैस है, 2 महीने में पैसे, 2 महीने में 1.5 लाख, 2 महीने में 1.5 लाख रुपए.
काम आता रे.
सब गरीब है. अच्छे मंगल महीने भी देना तेरे को.
ते 700 मध्ये
बोला तेरा मैं 60 के सब वजन करना है क्या?
कशी होंगे ऐसा बोलते तीन कशी.
तर बघा मित्रांनो, इथं लाईव्ह व्यवहार वगैरे चालू आहे, तुम्हाला व्यवहार दाखवतो आपण.
8 महीने की म्हैस मिलेंगी. अरे टोल पे बेचूंगा उसको 1.5 लाख की, 1 लाख 60.
8 महिन्याची बघा.
काय को लाया तूने मार्केट में?
तर बघा मित्रांनो, आता बाजारामध्ये लागण म्हशी पण आलेली आहे, पण आपण काय आता काय प्रत्येक म्हशीची किंमत वगैरे सांगता येणार नाही. पुढच्या बाजारचा आपण मित्रांनो तुम्हाला एक एक म्हशीची किंमत वगैरे, गाभ वगैरे विचारून सांगणार आहोत. आज फक्त तुम्हाला शॉर्टमध्ये आपण व्हिडिओ बनवून दाखवलेला आहे की बाजार कसा भरलेला आहे. आता लागण म्हशीची किंमत वगैरे असते 50,000, 60,000. चांगली मोठी म्हैस राहिली तर ती तुम्हाला 75,000, 80,000 अशी मिळते.